तात्या, काच खाली घ्यावा ना. तात्या, काय प्रतिक्रिया आहे? अं, प्रकाश आंबेडकरांना भेटायला आलात तुम्ही.
आयुष्यातला अतिशय चांगला क्षण आहे की इकडं मी पहिल्यांदा राजगृहामध्ये येतोय आणि मला खूप बरं वाटतं की मी पहिल्यांदा इथं पोचतोय म्हणून.
पुणे लोकसभा अं, वंचितकडून उमेदवार असणार?
ते आता पहिल्यांदा भेटू तर द्या मला. आता भेटण्यासाठी चांगलं. बाईट नको, मी परत आल्यावरती मला आतमध्ये पहिलं मी
एक एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट.
साहेबांना मला साहेबांना भेटू द्या.
ऐका ना, पहिलं बाईट नको.
मला पहिल्यांदा
सर, पुढे इकडे इकडे. ऐका.
मी लोकसभा लढणारच आहे. मला फक्त पहिले साहेबांना भेटू द्या. साहेबांना भेटून मला उशीर झाला.
भेटून येतील.